बघा, ताशी ऐंशी किलोमीटर प्रतितास वेगाने धावणारी दोनशे साठ मीटर लांबीची आगगाडी एक बोगदा पंचेचाळीस सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. सोडवण्यासाठीच नेहमीच सूत्र अंतर बराबर वेळ सोबत गुणीला वेग आणि यासोबत गुणीला पाच छेद अठरा. लक्ष द्या, अंतर ह्या भागामध्ये लांब्या समाविष्ट करा. जसं की रेल्वेची लांबी दोनशे साठ, बोगद्याची विचारली, उदाहरणार्थ बोगद्याची लांबी एक्स, या बोगद्याला ही रेल्वे पंचेचाळीस सेकंदात ओलांडते, ही वेळ, आणि या गाडीचा वेग आहे ऐंशी, सोबत गुणीला पाच छेद अठरा. लेकरांनो लक्ष द्या, याला संक्षिप्त रूप द्या, बे नम अठरा आणि बे चाळीस ऐंशी. ओके, आणि इथं नऊ एक नऊ, नवा पाची पंचेचाळीस. लक्ष द्या, नवा पाची पंचेचाळीस. आता दोनशे साठ अधिक यक्स समोर पाच गुणीला चाळीस गुणीला हे पाच, दोनशे साठ अधिक यक्स बराबर हा गुणाकार पाच गुणीला चाळीस, दोनशे गुणीला पाच, दोनशे साठ अधिक यक्स बराबर हा गुणाकार किती तर एक हजार. आता यक्सला एकटं करू, एक हजार कडे जाताना दोनशे साठ वजा स्वरूपात. यक्स बराबर म्हणजे काय तर ही वजा बाकी किती हो सातशे चाळीस, शून्य सहा चार दहा, शून्य हातचाला एक तीन सात दहा, सातशे चाळीस मीटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. त्या बोगद्याची लांबी किती सर? तर त्या बोगद्याची लांबी प्रश्नामध्ये विचारलेल्या बोगद्याची लांबी किती हा प्रश्न, त्याचं उत्तर सातशे चाळीस मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.